विशाखा नक्षत्राचा स्वभाव, गुणधर्म आणि गुणविशेष. विशाखा नक्षत्राचा स्वभाव. विशाखा नक्षत्र हे तुला आणि वृश्चिक या दोन राशीमध्ये येते. याचे स्वामी गुरु बृहस्पती आणि सहप्रभारी शनी आहेत. त्यामुळे या नक्षत्राच्या व्यक्तीमध्ये ज्ञान, संयम आणि उद्दिष्टपूर्तीचे प्रबळ इच्छा दिसून येते. उद्दिष्ट ठरवणारे आणि प्रयत्नशील. या व्यक्ती कोणतेही काम ठरवल्यास ते पूर्ण करण्यासाठी अखेरपर्यंत प्रयत्न करत राहतात. ते ध्येयवादी असतात. स्पष्टवक्ता आणि प्रामाणिकता. त्यांच्या बोलण्यात थेटपणा असतो. खोटेपणा किंवा फसवणूक करण्याची मनस्थिती सहनशीलता करत नाहीत. आकर्षक व्यक्तिमत्व. त्यांचा देखावा, बोलण्याची शैली आणि वावरणे इतरांना आकर्षित करणारे असते. कधी कधी द्विधा मनस्थितीत. विशाखा नक्षत्राचे वैशिष्ट्य म्हणजे एका वेळी दोन गोष्टीकडे झुकणे. त्यांना निर्णय घ्यायला थोडा वेळ लागतो. समाजप्रिय आणि नेतृत्वगुण. हे लोक सहसा समाजात नाव कमवतात. त्यांच्याकडे नेतृत्व क्षमता असते. धैर्यवान आणि संयमी. कठीण प्रसंगी सुद्धा हे लोक संयम ठेवतात आणि धैर्याने मार्ग दाखवतात. आध्यात्मिक कल. बृहस्पतीच्या प्रभावामुळे या व्यक्तीमध्ये धर्म, तत्वज्ञान आणि अध्यात्माची ओढ असते. विशाखा नक्षत्राचा स्वभाव कधी कधी हट्टी. हे लोक जे ठरवतात ते करून दाखवतात. त्यामुळे कधी कधी हट्टी पण होतात. सकारात्मक गुण प्रामाणिक, उद्दिष्टपूर्ती करणारे, समाजप्रिय आणि धाडसी. विशाखा नक्षत्राचे स्वभावाचे नकारात्मक गुण द्विधा मनस्थिती, कधी कधी हट्टी, थोडे आत्मकेंद्रित असे स्वभावाचे असतात विशाखा नक्षत्राचे.